फडणवीस यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाला मराठा आंदोलकांची धास्ती. प्रशासनाला मराठा आंदोलकांची धास्ती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आगमनापूर्वीच मराठा आंदोलकांना पोलिसांनी घेतले ताब्यात. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज धुळे जिल्हा दौऱ्यावर, त्यांच्या हस्ते पाणी पुरवठा योजनेचं उद्घाटन. शहरातील विविध पोलीस स्टेशनमध्ये शेकडो मराठा आंदोलकांना पोलिसांनी सकाळीच घेतले ताब्यात. फडणवीस यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर पोलिसांची खबरदारी.
आज सकाळी धुळे शहर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी सकल मराठा समाजाचे आम्ही तीन कार्यकर्त्यांना आज नजरबंद करण्यात आलेलं आहे. त्याचं कारण त्यांनी असं सांगितलं की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे धुळ्यामध्ये येत आहेत. धुळे म्हणजे दोंडाईच्याला येतात हे, पण मराठा समाजाच्या टार्गेटवर देवेंद्र फडणवीस हे असल्यामुळे त्यांनी आम्हाला या ठिकाणी नजरबंद करण्यात आलेलं आहे. वास्तविक आमचा तसा काही प्रोग्राम नव्हता, उलट आम्हाला त्यांना निवेदन देण्याची इच्छा होती आणि सकल मराठा समाजाला लवकर आरक्षण द्यावं अशी आम्ही त्यांना विनंती करणार होतो. पण पोलीस प्रशासनाला गृह खात्याकडून प्रचंड दबाव आला आणि आम्हाला कार्यकर्त्यांना ठिकठिकाणून या ठिकाणी अटक करण्यात आली.
घेतले.
प्रत्येक पोलीस स्टेशनला वेगवेगळ्या प्र-, पद्धतीने कार्यकर्त्यांना अटक सत्र चालू आहे. धुळे शहरला सुरुवातीला आम्हाला तिघांना पहाटे सहा वाजता या ठिकाणी अटक करण्यात आली.